रेशन कार्डवर किती धान्य मिळते हे घरबसल्या ऑनलाईन चेक करू शकतो. सरकार नागरिकांना रेशन कार्डवर स्वस्तात धान्य पुरवतं. अन्न व नागरी पुरवठा मंत्रालयाच्या माध्यमातून हे धान्य नागरिकांपर्यंत स्वस्त धान्य दुकानांच्या मार्फत पुरवले जाते. यामध्ये गहू, तांदूळ, डाळ, तेल, साखर यासारख्या गोष्टी नागरिकांना रेशनवर मिळतात. मात्र तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला किती धान्य मिळायला पाहिजे आणि तुम्हाला किती धान्य मिळते हे तुम्हाला माहीत आहे का? आता तुम्ही घरबसल्या तुम्हाला रेशन कार्डवर किती धान्य मिळते हे तपासू शकता. रेशन कार्डवर नोंद असलेल्या सदस्यांच्या नोंदीनुसार तुम्हाला महिन्याला किती धान्य मिळायला पाहिजे ते तुम्ही आता मोबाईलवर तपासू शकता. मोबाईलवर तपासण्यासाठी अगोदर तुम्हाला मोबाईलमधील गुगलमधील क्रोम ओपन करायचं आहे. त्या ठिकाणी अन्न व नागरी पुरवठा विभागाची वेबसाईट mahafood.gov.in या साईटवर हे टाईप करून साईटवर यायचे. मी ही लिंक चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. mahafood.gov.in याला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला एक अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचं संकेतस्थळ पेज उघडेल. यामध्ये तुम्हाला ऑनलाईन सेवा उजव्या बाजूला, हे बघा मी झूम करून दाखवतोय, ऑनलाईन सेवा याच पर्यायामध्ये तुम्हाला खाली एक दिसेल ऑनलाईन रास्त भाव दुकाने, यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक दुसरं पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला AEPDS सर्व जिल्हे यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला, डाव्या बाजूला इकडल्या साईडला मी झूम करून दाखवतोय, RC details दिसते ना. यामध्ये तुम्हाला जो रेशनवर 12 अंकी नंबर मिळालेला आहे तो नंबर टाकायचा असतो. त्यासाठी या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला या ठिकाणी RC number 12 अंकी नंबर टाकल्यावर तुम्हाला इथं सबमिट केल्यानंतर तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत, तुम्हाला किती धान्य मिळायला पाहिजेत, किती धान्य मिळते, हे सर्व डिटेल हे सबमिट बटन केल्यानंतर तुम्हाला मिळून जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन माहिती आम्ही या चॅनलवर अपलोड करत असतो, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.